Jawali तालुक्यातील फाळणी गावाच्या हद्दीत अंधारी येथील संजय गणपत शेलार यांचा मृतदेह 2 जानेवारी रोजी सकाळी आढळून आला होता. हा घातपात असल्यामुळे याबाबत फाळणी गावाच्या ग्रामस्थांनी मेढा पोलिसांना संशयितांवर कारवाई करावी असे निवेदन दिले होते. मात्र 6 दिवस उलटून गेले तरी अजूनही संशयित मारेकरी सापडले नसल्याने jawali तालुक्यातील 22 गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत झालेल्या बैठकीत पोलिसांनी तत्काळ मारेकऱ्यांना शोधून अटक करावी, अन्यथा पोलीस मुख्यालयासमोर मोठे जनआंदोलन उभारणार असल्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांकडून देण्यात आला.
घटना घडणं फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं काहीतरी जर आपण ठाम जर राहिलो तर आपल्या भागावरती आपला काहीतरी दबाव हे राहील, बाहेरच्या अंकुश राहील बघायचं थोडंसं.
तो शोध लागल्यावर ना परत आपण करू ते रिपीट, पण आता मी म्हणतोय तसं थोडक्यात त्या
नाही, ते बरोबर आहे, तसंच करावं लागेल.
आता आरोपीच हातात नाही.
नाही तर ह्या पोरांना दोघं तिघं पोरं आहेत, किरण आहे किंवा आमचा बाळू आहे, विशाल आहे.
इथं विषय काय होईल?
काय होईल ऐक की, काय होईल, फिरून फिरून इथंच येते ते चौकशीसाठी आणि त्या पोरांना उचलते ते.
हा,
नाक त्रास.
कदाचित चार्जशीट त्यांची पण लागू शकते.
अहो चोर सोडून चांगल्याशाला फाशी देणे हा प्रकार होईल तिथं.
हे समाजान लक्षात घ्या.
मालकाच्या जबानीवर आपल्याला करता येते सगळं.
मालकाला आपण ठाम करू ना. आता आपल्याला भागाची दिशा ठरवायची, उद्या भागात असे प्रकार घडू नयेत याचं पावलं उचलायचे. तर एखादा मालक, सगळेच मालक जर सक्षम असले तर अशा घटना घडत पण नाही का? पण घडले एखादा मालक असा म्हणजे तर आपण बसू ना, मीडिया बिडियावाल्यांकडे जायची गरज नाही, ते सगळे पळत येतील तिथं, दुसऱ्या सेकंदा पळत येतील.
आता तुम्ही बोलताय ना, काय होतं की असे मॅटर बाहेर पण घडतात.
2-3 दिवसातच करावं हा बरोबर आहे.
तो त्या ठिकाणचा जो प्रतिनिधी करतो तो माणूस आपला आपला असतो. आपण आता जे बोलतोय ना की ज्या ठिकाणचा प्रतिनिधी तो आपला आमदार आहे, बरोबर, त्या माणसाला माहिती, कारण काय होतं, ही छोटी गोष्ट नाही, आपल्या आपल्यात आहे म्हणून आपण ही छोटी म्हणतोय.
हा.
ही मर्डरची केस आहे. आता ती ह्याला झाले ते पूर्ण मंत्री, मुख्यमंत्री.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.